नमस्कार, आज आपण बघणार आहोत राशी भविष्य. 2025 हे वर्ष संपत आलं आहे आणि आता 2026मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. तर 2025 हे वर्ष आपल्याला अतिशय खराब गेलेलं आहे, कारण की या वर्षात 2025मध्ये बऱ्याच काही घडामोडी घडल्या, अगदी ऐतिहासिक घटनासुद्धा घडल्या. पण हे 2026 हे वर्ष आपल्यासाठी कसं असेल? ह्या 2026मध्ये आपल्यासाठी जसं 25 आपल्यासाठी खराब गेलं तसं 2026 कसं असेल, काही राशींसाठी कसं असेल ते आपण पाहूयात. नवीन वर्ष 2026 हे शनी मीन राशीत, राहू मकर राशीत आणि केतू आणि गुरु वक्र राशीत असतील. तर काही राशींना हे वर्ष अनुकूल असणार आहे, तर काही राशींच्या मागे शनीची साडेसाती लागणार आहे. तर अशा कोणत्या राशी आहेत की ह्यात मी फक्त तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 3 राशी सांगणार आहेत. या 3 राशींपैकी कुठल्या राशींसाठी हे वर्ष अतिशय चांगलं आहे आणि कुठल्या राशींच्या मागं साडेसाती आहे, तर आपण ते जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण जे राशी भविष्य पाहणार आहोत हे राशी भविष्य संपूर्ण वर्षाचं असणार आहे, की कोणत्या महिन्याचं किंवा कोणत्या आठवड्याचं नसणार आहे. तर हे संपूर्ण वर्षाची घडामोडी तुमच्या राशीमध्ये वर्षभर कसं असणार आहे, कोणत्या घडामोडी कोणत्या तारखेला कोणत्या महिन्यामध्ये चढ उतार होणार आहेत आणि कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला लाभ होणार आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुमच्या वर्षाचं संपूर्ण 2026 वर्षाचं राशी भविष्य आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर पहिली रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीसाठी 2026 हे नवीन वर्ष नोकरी शोधणाऱ्यांसाठी हे वर्ष खूप अनुकूल आहे. बघा, जे नोकरीच्या शोधामध्ये आहेत, नोकरीसाठी खूप प्रयत्न करतात पण त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, तर त्यांच्यासाठी 2026 हे लकी वर्ष असणार आहे. त्यांना भरघोस असं यशप्राप्ती होणार आहे. तर वर्षाच्या सुरुवातीपासून ते जूनपर्यंत कामाच्या ठिकाणी त्यांना स्थिरता आणि सहकार्य राहणार आहे. जे वृषभ राशीचे लोक आहेत त्यांना वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे जानेवारीपासून ते जूनपर्यंत त्यांना चांगले नोकरीसुद्धा योग आहेत आणि कामाच्या ठिकाणी, ऑफिसच्या ठिकाणी त्यांना चांगले स्थिरता राहण्याची योग आहेत. आता पहिला आपण जूनपर्यंत, पण जून ते ऑक्टोबरपर्यंत कसं असेल, तर जून ते ऑक्टोबरपर्यंत परिस्थिती सामान्य असणार आहे. तर तथापि म्हणजे राहूच्या प्रभावामुळे काही मतभेद भ्रामक स्थितीत बदलू शकतात. बघा, या वृषभ राशीला राहूच्या प्रभावामुळे थोडाफार बदल होऊ शकतो. त्यामुळे त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कामावरती तुम्हाला फोकस करणं, लक्ष केंद्रित करणं गरजेचे आहे. पण वर्षाच्या शेवटी अखेरीस तुम्हाला कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने तुम्ही चांगले परिणाम आणि तुमच्या वरिष्ठांचा विश्वास मिळवणार आहे. हे जे कठोर परिश्रम तुम्ही करणार आहात, जे कठोर परिश्रम कष्ट करणार आहे, त्याचं फळ तुम्हाला वर्षाच्या शेवटी मिळणार आहे. तुमच्या वरिष्ठांचा तुमच्यावरती विश्वास बसणार आहे. तर पूर्ण वर्षाचं आपण राशी भविष्य पाहत आहोत. तर वृषभ राशींच्या लोकांसाठी आरोग्य कसं असणार आहे, तुमचं पूर्ण वर्षाचं आरोग्य पहा. तर पूर्ण वर्षाच्या आरोग्य क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर हे वर्ष आरोग्याच्या बाबतीत सरासरीपेक्षा चांगले राहणार आहे. आणि बघा, तुम्ही जर नियमित व्यायाम आणि संतुलित आहार आणि तुमची जर दिनचर्या व्यवस्थित तुम्ही पाळली तर जे काही किरकोळ समस्या आहे, जे किरकोळ आजार असतात तर त्याच्यावरती तुम्ही मात करू शकता आणि तुमचे आरोग्य तुम्ही चांगले सांभाळू शकता. तर वृषभ राशींच्या लोकांसाठी आरोग्यासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. फक्त तुम्हाला रोजचे थोडं व्यायाम आणि दिनचर्यामध्ये थोडे बदल करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, जे व्यवसाय करतात, व्यापार करतात त्यांच्यासाठी हे वर्ष कसं असणार आहे? जर व्यवसाय क्षेत्रात बोलायचं झालं तर हे वर्ष त्यांच्यासाठी संमिश्र असणार आहे. बघा, जर तुम्ही हुशारीने आणि काळजीपूर्वक काम केले तर तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. आणि तुमचे जे गुरु आहेत, तुम्हाला मार्गदर्शक आहेत, त्यांचं सहकार्य तुम्हाला लाभणार आहे आणि त्यातून तुम्हाला सुद्धा यश मिळणार आहे. राहू आणि केतूच्या प्रभावामुळे थोडा तुम्हाला धोकादायक निर्णय टाळणे उचित ठरणार आहे. या काळामध्ये, या वर्षामध्ये तुमच्या राहू आणि केतूचा प्रभाव असल्यामुळे जे काही तुम्ही निर्णय घेणार आहात त्याच्यामध्ये थोडासा धोकादायक निर्णय आहे ते तुम्हाला टाळायचे आहेत. अनुभवी लोकांच्या सल्ल्याचे जर तुम्ही पालन केलं ना तर व्यवसायात तुम्हाला छान प्रगती दिसून येईल. तर असा होता व्यवसाय आणि व्यापाऱ्यांबद्दल हा वर्ष असा असणार आहे 2026. तर आता जे शिक्षण क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी हे वर्षसुद्धा अनुकूल असणार आहे. गुरुच्या कृपेने एकाग्रता आणि समजूतदारपणा वाढणार आहे. शिक्षणामध्ये त्यांच्या प्रगती होणार आहे. तर असं काही वृषभ राशींच्या लोकांसाठी 2026 वर्ष हे असणार आहे. तर आपण आता वृषभ राशी पाहिली, आता पाहूया पुढची राशी कोणती आहे. पुढची राशी आहे ती म्हणजे तूळ रास. आपण 2026मध्ये तूळ राशीला हे संपूर्ण वर्ष कसं जाणार आहे, या संपूर्ण वर्षात 2026मध्ये काय घडामोडी होणार आहेत ते पाहूयात. तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 2026 हे वर्ष नोकरी शोधणाऱ्यांसाठी, जे नोकरीच्या शोधात आहेत, नोकरीसाठी खूप प्रयत्न करतात आणि त्यांना यश मिळत नाही, अशांसाठी हे वर्ष खूप चांगलं आहे, अनुकूल आहे. त्यांना नोकरीसाठी योग आहेत, कारण सहाव्या घरात शनीची स्थिती तुम्हाला अधिक मेहनत करायला लावेल, परंतु तुम्हाला तीच प्रभाविता आणि आदरही मिळेल.
आणि जे नोकरीवरती आहेत त्यांना वरिष्ठांकडून, वरिष्ठ त्यांचे अधिकारी आहेत त्यांच्याकडून प्रशंसा मजबूत असेल आणि कामावर तुमची भावना मजबूत असेल. तर हे बघा, नोकरी शोधतात त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. जे नोकरीवरती अगोदर आहेत त्यांनासुद्धा हे वर्ष चांगलं असणार आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून गुरुचा पाठिंबा भाग्य आणि नोकरीच्या बदलाच्या संधी प्रदान करतील. बघा, ह्यांना गुरुचं पाठबळ आहे. तूळ राशीला गुरुचं पाठबळ असल्यामुळे तुमचा गुरु जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळतं. तुमच्या यशाला सीमा नसते. तुमचं यश, यशामध्ये तुमचा हात कोणी धरू शकत नाही. त्यामुळे तूळ राशीला हे वर्ष खूप चांगलं आहे, कारण की गुरुचं पाठबळ तूळ राशीला आहे. आता पाहूया आरोग्यासाठी हे वर्ष 2026 वर्ष कसं असणार आहे. तर बघा, आरोग्याच्या बाबतीत बोलायला गेलं तर हे वर्ष धोक्याची घंटा वाजवणारं आहे. त्यामुळे तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे. 2026मध्ये आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला यावर्षी लहान मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे आणि तुम्हाला आरोग्याबाबतच्या समस्या राहणार आहेत. त्यामुळे 2026 वर्षामध्ये तुमच्या आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तर आता बोलूया आपण हे वर्ष व्यवसायासाठी, व्यापाऱ्यांसाठी कसं असणार. तर व्यापार व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे वर्ष मिश्रित असणार आहे, मिश्रित परिणाम देणार आहे. बघा, राहूमुळे काही तुमचे निर्णय जे आहेत तुम्ही व्यवसायाबद्दल घेताय ते निर्णय चुकीचे ठरू शकतात, म्हणून सावधगिरी बाळगणे, विचारपूर्वक निर्णय घेणे तुमच्यासाठी योग्य राहील. गुरु, शनी आणि केतू हे तुम्हाला सहकार्य करतील, पण वर्षाच्या अखेरीस परिस्थिती सुधारेल. बघा, सुरुवातीला जरी तुम्हाला व्यापारामध्ये जर तुम्हाला नफा नसेल होत, पण वर्षाच्या अखेरीस तुम्हाला शेवटी नफा होणार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश येणार आहे. तुमच्या प्रयत्न, फक्त तुम्हाला प्रयत्न करायचे, त्या प्रयत्नांना यश तुम्हाला वर्षाच्या शेवटी का होईना मिळणार आहे. आता हे पाहिलं आपण व्यापार आणि व्यवसायासाठी. आता पाहूया हे वर्ष शिक्षणासाठी कसं असणार आहे. हे वर्ष शिक्षणासाठी सुद्धा मिश्रित आहे, कारण की राहू ध्यानात विचलित होऊ शकतो. परंतु जो विद्यार्थी आहे ना, जो कठोर परिश्रम करणार आहे, जो जास्त कष्ट करणार आहे, त्याची एकाग्रता वाढवतो आणि तो जो स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करतात उच्च शिक्षणात त्यांना यश मिळणार आहे. बघा, उच्च शिक्षण घेत आहात, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर नक्कीच तुम्हाला यावर्षी स्पर्धा परीक्षांसाठी यशप्राप्ती मिळणार आहे. पण तुम्हाला कठोर परिश्रम, कष्ट करण्याची तुमची तयारी पाहिजे. पण त्याचबरोबर तुमचं म्हणजे राशी आहे तुमची, ती तुम्हाला साथ देणार, तुमचं नशीब तुम्हाला साथ देणार आहे. तर असे काही तुम्हाला यावर्षी असं जाणार आहे.
शिक्षणासाठी ह्या वर्षामध्ये सुद्धा चांगले फळ आहेत. फक्त तुमचं कष्ट पाहिजे. कुठल्याही गोष्टीला कर्माला तुमच्या नशिबाची साथ हवी असते. तर यावर्षी तुम्हाला पूर्णपणे तुमचं नशीब, तुमची राशी तुम्हाला साथ देणार आहे. व्यापार वर्गाला सुद्धा कष्ट करायचे आहे, नोकरी करणाऱ्याला सुद्धा प्रयत्न करायचे आहेत, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा कष्ट करायचे आहे, तेव्हा तुम्हाला त्याचं योग्य फळ मिळणार आहे. पण फळ मिळणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी छान आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तर अशी काय माहिती होती तूळ राशींच्या जातकांसाठी. आता हे पूर्ण वर्षाचं आपण राशी भविष्य पाहतोय. तर आपण पाहिलं कुठल्या महिन्यामध्ये वर्षाच्या अखेरी शेवटी काय घडणार आहे हे आपण आतापर्यंत वृषभ राशीचे पाहिले, तूळ राशीचं सुद्धा पाहिले. आता शेवटची रास कुठली पाहूया. चला, तुमची रास आहे का पाहूया. आता पाहूया तिसरी रास. तुम्ही जी वाट पाहताय तर तुमची रास आहे का पाहूया. तर तिसरी आणि महत्त्वाची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. बघा, मिथुन राशीच्या लोकांनी लक्ष द्यायचं आहे की हे वर्ष मिथुन राशींच्या लोकांसाठी हे वर्ष कसं असणार आहे. जे नवीन वर्ष येत आहे 2025, तर आपण सर्वांनी पाहिलंच की खूप साऱ्या काही घडामोडी झाल्या, ती सांगण्याची गरज नाही आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पण 2026मध्ये काय घडणार आहे, तुमच्या राशीमध्ये काय लिहिलेलं आहे, पूर्ण वर्षाचा तुमचं राशी भविष्य असणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐकायचं आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे आणि एक लाईक फक्त करायचा आहे. बघा, मिथुन राशींच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष खूप चांगले जाणार आहे. बघा, कारण की हे वर्ष जे आहे तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, कारण की ह्या सुरुवातीलाच गुरु कर्मभावात असणार आहे. बघा, तुमचा गुरुच कर्मभावात असणार आहे, तर तुम्हाला हे वर्ष कसं जाणार आहे ह्या वाक्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता हे वर्ष तुमच्यासाठी कसं असेल. तुम्हाला जे कार्यक्षेत्र करता, कुठल्याही कार्यक्षेत्र असू दे, तुम्ही नोकरीत असू दे, व्यापार, उद्योग, शिक्षण, कुठल्याही तुम्ही व्यवसायात आहात, पण तुम्हाला नशिबाची साथ मिळणार का तर मिळणार. तुम्हाला यावर्षी तुमचं नशीब जे झोपलेलं होतं आजपर्यंत ते तुमचं नशीब आता जागं होणार आहे, नशिबाची दारं उघडणार आहेत. सगळ्या ठिकाणी तुम्हाला यशप्राप्ती असणार आहे. जी तुमची रखडलेली कामे आहे ती कामे आता वेळेवर पूर्ण करणार होणार आहेत आणि तुम्ही यशस्वी होणार आहे. कुठल्या ठिकाणी तुम्ही पाऊल टाका, कुठल्याही क्षेत्रात पाऊल टाका, तुम्ही यशस्वी होणार का तर होणार. यशाचा झेंडा तुम्ही फडकवणार आहात. खूप खूप लकी अशी खूप तुम्हाला चांगला फायदा ह्या 2026मध्ये होणार आहे, तो तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी अजून हे वर्ष तुमच्यासाठी खूपच चांगलं असणार आहे. जे नोकरी करतात, ऑफिसमध्ये जॉबला आहे, त्यांच्यासाठी तर खूप चांगलं वर्ष आहे, कारण की वरिष्ठांकडनं, तुमच्या सिनियरकडनं तुमची प्रशंसा होणार आहे, तुम्हाला मान सन्मान भेटणार आहे, तुमची बढती प्रमोशन होण्याचे खूप चांगले योग आहेत. तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघताय, प्रमोशन कधी होणार, बढती होत नाही आहे, खूप प्रयत्न केले, वाट पाहिली, आतापर्यंत बऱ्याच राशी भविष्य पाहिले, पण काही उपयोग नाही झाला. पण या वर्षात निश्चित तुमचं प्रमोशन होणार का? तर होणार, कारण की तुमचा गुरु कर्मभावात आहे, त्यामुळे तुम्हाला गुरुची पूर्णपणे साथ असणार आहे. मंगळामुळे काही प्रवास तुम्हाला करावे लागणार आहेत बघा. तर वर्षाच्या शेवटी म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगायची आहे. धोक्याची घंटा कुठे वाजणार आहे? तर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये धोक्याची घंटा वाजणार आहे. तर ती तुम्हाला आत्ताच समजली आहे, वर्ष सुरू व्हायचं आहे, पण त्या अगोदर तुम्हाला कळलेलं आहे की पुढच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये धोक्याची घंटा आहे, त्यामुळे तुम्हाला त्यावेळी सावधगिरी बाळगायची आहे. ते 2 महिने तुम्हाला प्रत्येक गोष्टीत विचार करूनच पाऊल टाकायचं आहे. बाकी तुम्हाला हे 2026 वर्ष आनंदाचा वर्षाव, आनंदाचा पाऊसच पाडणार हे वर्ष आहे. त्यामुळे हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक असं असणार आहे. जे लोक संशोधन आणि व्यवसायाचा अभ्यासक्रम करतात तर त्यांच्यासाठी हे वर्ष, त्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेषतः खूप फायदेशीर असणार आहे बघा. म्हणजे 2026 वर्ष ह्या व्यवसायासाठी, व्यापार करण्यासाठी आणि जे संशोधनासाठी अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा वर्ष खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण की ह्या वर्षात तुम्हाला तुमचा गुरुकर्म भावात असल्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा ह्या वर्षी होणार आहे. त्याचबरोबर आतापर्यंत विद्यार्थ्यांना खूप आळस येत होता, अभ्यास करू वाटत नव्हता, आळस यायचा, तर त्यांच्यासाठी खूप चांगला आहे. कारण की त्यांना अभ्यासामध्ये मन रमणार आहे, एकाग्रतेने ते अभ्यास करणार आणि त्याचं यश त्यांना नक्की मिळणार आहे. बघा, तुम्ही कुठलंही कष्ट करताय, आत्तापर्यंत तुम्हाला यश भेटलं नाही, पण आत्ता यश तुमच्या पायाशी लोळण घेणार आहे. तर मिथुन राशीफल 2026नुसार नियमित दिनचर्या, संतुलित आहार जर तुम्ही घेतला, व्यायाम केले, तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहणार आहे. तर तुम्हाला या आलेल्या संधीचं सोनं करायचं आहे. मिथुन राशींच्या लोकांसाठी हे वर्ष अतिशय आनंदाचं, भरभराटीचं, यशप्राप्तीचं आहे. तर ह्या वर्षात तुमचे काही इच्छा अडलेले आहेत, कुठलेही तुमची कामं रखडलेली आहेत, ते कामं तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. तर तुम्ही हातावर हात ठेवून काही कष्ट न करता तुमची कामं पूर्ण होणार नाही, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आणि तुमच्या प्रयत्नाला यश येणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी हा वर्ष खूप चांगला आहे. फक्त वर्षाचे शेवट म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यात तुम्हाला सावधगिरी बाळगायची आणि पाऊल जपून उचलायचं आहे. तर अशी काय माहिती मी सांगितली आहे मिथुन राशींसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिथुन राशी, तूळ राशी आणि वृषभ राशी या 3 राशींचं राशी भविष्य, संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य पाहिलेलं आहे. 2026 वर्ष सुरू होण्या अगोदरच तुमचं राशी भविष्य तुम्हाला समजलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही आनंदी असाल आणि एक लाईक करा बघा, तुमचं एक लाईक खूप छान मोटिवेशन देऊन जातं. एक लाईक करा आणि काही शंका असतील तर कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं भाग्य, तुम्ही राशी भविष्य समजून घेतल्याबद्दल खरंच धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. ज्यांची बाकीच्या राहिल्या राशी आहेत आपण पुढच्या व्हिडिओत पाहूया. काय राशी आपण आलो आधी अगोदरच्या व्हिडिओत पाहिलेल्या त्या व्हिडिओत पहा. आपल्या राशी कुठल्या, आपली राशी पहा आणि आपले छान माहिती घ्या. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओसोबत. जाता सांगते की एक लाईक करा, जेणेकरून ते तुम्हाला बिलकुल निशुल्क आहे.